अतिवृष्टीमुळे बहुतांश ठिकाणी शाळेचं नुकसान झालं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे देखील वही पुस्तक ओले झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे देखील यामध्ये नुकसान झाले असून याबाबत राज्य सरकारच्या वतीने विद्यार्थ्यांना मोफत पुस्तक देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ज्या शाळेंच्या इमारतींची पडझड झाली आहे त्या देखील शाळेच्या इमारती पुन्हा राज्य सरकार बांधण्याचे आश्वासन यावेळी मंत्री दादा भुसे यांनी दिले आहे. गेल्या महिन्यात राज्यभरात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे या अतिवृष्टीचा विविध स्तरावर परिणाम दिसून आला. विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनावर देखील याचा परिणाम दिसून आला होता आणि अतिवृष्टीमुळे विद्यार्थ्यांचे झालेले नुकसान संदर्भात राज्य सरकार कटिबद्ध असल्याचा विश्वास मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केला आहे.
ज्या ज्या शाळेंच्या इमारतीचं नुकसान झालंय, कुठे दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे, कुठे नवीन शाळेच्या इमारती बांधण्याची आवश्यकता आहे, काही विद्यार्थ्यांची पुस्तकं खराब झाली, वाहून गेले, तर त्याला प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी काम केलं जाणार आहे. विद्यार्थ्यांना तात्काळ शासनाच्या वतीने विनामूल्य पुस्तकं त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जाणार आहेत आणि शाळेच्या इमारती प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी दुरुस्त करणं, नवीन बांधण्याचं काम हाती घेतलं जाईल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, साक्री.